गगनबावडा तालुका बैलगाडा संघटना श्री भैरी डाकरोबा चिखलगुठ्ठा कोदे खुर्द यांनी आयोजित केलेल्या भव्य ओपन गिरकी चिखलगुठ्ठा शर्यतीला 93 बैलजोड्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. चिखलाच्या या थरारक आणि चित्त थरारक लढतीत किरवे येथील तामजाई प्रसन्न या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावून सर्वांचं लक्ष वेधलं. तर लहान गटाच्या मध्ये स्पर्धेत कोदे खुर्द येथील सुरेश मारुती भोसले यांची जोडी विजेती ठरली. या रोमांचक स्पर्धेचे उद्घाटन कोदेगावचे सरपंच शोभा विलास पाटील, संजय पाटील, माजी सरपंच सहदेव कांबळे, प्रकाश देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. स्पर्धेत एकूण 93 जोड्यांनी या चिखलातील लढ्यात सहभाग घेतला. कोदेगावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी या स्पर्धेसाठी देणगी देऊन आपला सहभाग नोंदवला. ओपन बैलजोडी शर्यतीत प्रथम किरवे येथील तामजाई प्रसन्न तर व्हनवडे येथील जोडीनं द्वितीय क्रमांक पटकावला. तर काळमवाडी, कोदेखुर्द, मानेवाडी, साळवाडी, शेनवडे, मलकापूर, कोदेखुर्द, बशाचा वळा, कनेरी, कासारवाडी असे अनुक्रमे क्रमांक पटकावण्यात आले. तर लहान गट बैलजोडी कोदेखुर्द सुरेश मारुती भोसले प्रथम, तर शिवशंभो सांगाव द्वितीय, शिवजी लहू पाटील तृतीय, तर मसाईदेवी प्रसन्न उंडरी उपवडे, भगवान भाटळे, सुमित कांबळे यांना अनुक्रमे क्रमांक मिळाले. विजेत्यांना रोख रक्कम, मानाची ढाल देऊन गौरवण्यात आलं. बक्षीस वितरण प्रसंगी कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक बँक संस्थापक चेअरमन विलास भिकाजी पाटील, तुकाराम पाटील, अंकुश पाटील, प्रकाश कोयनाप्पा पाटील, रघुनाथ पाटील, नारायण पाटील, शिवाजी पाटील, कोंडीराम कांबळे, संदीप पाटील, उत्तम पाटील, ज्ञानदीप पाटील, केवल पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचं धावतं समालोचन संजय देसाई यांनी केलं. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.